आम्ही बरीच वर्ष ड्युटीच्या निमित्ताने खानदेशात होतो. त्यावेळेला गावाहून खानदेशात जात असताना एका फेमस ढाब्यावर जेवणासाठी थांबायचो आणि या ठिकाणची माझ्या आवडीची भाजी म्हणजे अस्सल खानदेशी पद्धतीची दूध शेवभाजी.
नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेच या दूध शेवभाजीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर थोडीशी पूर्वतयारी करून घेतली आहे, ती पहिले बघूया.
ही साधी सोपी झटपट तयार होणारी दूध शेवभाजी बनवण्याकरिता आपल्याला 2 मध्यम साईजचे बारीक चिरलेले कांदे लागणारे, एक मोठ्या आकाराचा लालबुंद टोमॅटो लागणारे, काही खडे मसाले, 1 चमचा आलं आणि लसूण पेस्ट, 3 हिरव्या मिरच्या आणि अर्धा वाटी दुधावरील मलाई. लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया. त्याकरिता एक कढाई गॅसवर गरम व्हायला ठेवली आहे. कढाई गरम झाली की लगेचच यामध्ये तेल घालायचे. या भाजीमध्ये तेल थोडंसं कमीच वापरलं तरी देखील चालतं, त्यामुळे मी फक्त 2च चमचे तेल घातलंय. तेल छान असं गरम झालं की लगेच 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली गेली की अर्धा चमचा जिरे देखील घालूयात. जिरे देखील छान असे फुलले जायला हवे. आता खडा मसाले, त्यामध्ये मी फक्त दालचिनी आणि तमालपत्र घेतलं होतं ते टाकलंय. आता हा बारीक चिरून घेतलेला कांदा देखील घालूयात. हा कांदा आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. ही भाजी ना चवीला हलकीशी मलाईसारख्या टेस्टसारखी म्हणजेच थोडीशी गोडसर असते, त्यामुळे यामध्ये जास्त काही खडा मसाल्यांचा वापर केला जात नाही. कांदा सॉफ्ट झाला लगेचच आलं लसूण पेस्ट आणि हिरवी मिरची घालायची आहे. सोबतच हा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो देखील घालूयात. टोमॅटो पटकन मऊसूत शिजला जावा, त्याचा गाळ व्हावा याकरिता चवीनुसार मीठ लगेचच घालायचंय आणि संपूर्ण जिन्नस व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर तुम्ही कांदा टोमॅटो किसणीने किसून घेऊ शकता, यामुळे तुमचा कांदा टोमॅटो परतवण्याचा वेळ वाचेल. हे व्यवस्थित शिजते तोपर्यंत आपण या मलाईमध्ये काही मसाले घालूयात. पाव चमचा हळद, अर्धा चमचा काळा मसाला किंवा कोणताही गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा धना पावडर घातली. संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. असं केल्यामुळे ना मसाले करपत नाही, त्यांचा फ्लेवर अगदी भाजीमध्ये परफेक्ट येतो. एवढ्या वेळामध्ये आपल्या इकडे कांदा टोमॅटो देखील व्यवस्थित असे मौसूद परतले गेले आहेत. याला छान असं तेल सुटलंय, लगेच यामध्ये ही तयार करून घेतलेली पेस्ट घालूयात. आता बरेच जणांना या ठिकाणी मला अशाही कमेंट्स करू शकता की दूध मीठ सोबत खाऊ नयेत, परंतु आपण या पद्धतीची भाजी ना बऱ्याचदा रेस्टॉरंटमध्ये खातो, ढाब्यावर खातो, त्यावेळेला मात्र काही विचार करत नाही. त्यामुळे मी देखील हीच भाजी ढाब्यावर जाऊन खाण्यापेक्षा घरीच 2-1 महिन्यातून एकदा खाल्ली तरीही काही बिघडत नाही असाच विचार करते आणि खाते. तुमचं यावर काय मत आहे कमेंट्स करून नक्की कळवा. आपले मसाले व्यवस्थित परतले गेले होते. आता त्या मलाईच्याच वाटीमध्ये थोडंसं पाणी घातलं आणि हेच विसळून या मसाल्यांमध्ये घातलं, ज्यामुळे मसाले आणखी जास्त छान असे शिजले गेलेत.
आता लगेचच यामध्ये अर्धा लिटर दूध घालूयात. यामध्ये ना पाणी अगदी जरासंच वापरलं जातं, रश्श्याकरिता ना दूधच वापरलं जातं. तुम्ही विश्वास ठेवा, या पद्धतीची भाजी अप्रतिम चवीला लागते. तुम्ही जर कधी खाल्ली असेल तर तुम्हाला माहीतच असेल, पण ज्यांनी कधी ट्राय केली नाहीये ना, एकदा तरी आवर्जून खाऊन बघावी. मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. पुन्हा एकदा फक्त पाव वाटी पाणी टाकलंय. पाणी याकरिता की आपलं दूध फाटू नये. आता या ग्रेव्हीला छान अशी खळखळून उकळी काढून घेतली एकदम कमी गॅसवर. रश्श्याला उकळी आल्यानंतर बघा याला रंग आणि तरी देखील परफेक्ट आली आहे. लगेच यामध्ये ही रेग्युलरची शेवभाजीची शेव घालायची. पुन्हा एकदा फक्त हलकीशी एक उकळी काढून घ्यायची. ज्या वेळेला आपल्याला भाजी सर्व करायची आहे ना त्याच वेळेला ही शेव घालायची, एवढं मात्र लक्षात घ्या. सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम भाजी शक्य असल्यास बाजरी किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व करावी, नाहीतर चपाती पाव यासोबत खाल्ली तरी देखील चालणारे, मस्तच लागते. आपली गरमागरम चमचमीत अशी शेवभाजी तयार झाली आहे. लगेचच सर्व करायला घेऊयात. ही शेवभाजी आम्ही जेव्हा ढाब्यावर खायचो ना त्यावेळेला एक प्लेट 130 रुपयांना मिळायची आणि आता ही भाजी मी घरी बनवली आहे ना तर 4 प्लेट शेवभाजी तयार झाली आहे आणि खर्च म्हणाल तर फक्त 100 ते 150 रुपये आलाय. मग तुम्हीच सांगा कोणती परवडली? तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.